ती ती काळजाच्या कागदावर दोन शब्द गिरवून गेली. ती गोड ओठांच्या कळ्यांवर हात फिरवून गेली. ती विस्कटलेल्या माझ्या मनाच्या तुकड्यांना पटकन आवरून गेली. माझ्या भरकटणाऱ्या पावलांना ती क्षणात सावरून गेली. एका कोऱ्या कागदावर ओळी सोडून काहूर लावून गेली. ती परतीचा निरोप घेऊन हुरहुर देऊन गेली. तिच्या डोळ्यांवर खिळणारी माझी नजर घेऊन गेली. ती माझ्या ओठांवरचं हसू चोरून डोळ्यात अश्रू ठेवून गेली. तिला सांगितली स्वप्ने सप्तपदीची, तेव्हा ती हात सोडून गेली. मी पाहतच राहिलो तिच्याकडे आणि ती पाठ फिरवून गेली. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.